मंदिर.
थांबता. हा परुळा बाजार, मुख्य बाजार, आणि इथून परुळ्याच्या वेगवेगळ्या वाड्या आहेत. जवळजवळ बत्तीस एक वाड्या आहेत. बत्तीस आहेत ना हो? बत्तीस वाड्या आहेत. त्यातल्या आता आम्ही शेळपी वाडीवर गणपती बघून आलो. हे बघा, हा परुळा बाजार, मेन बाजार इथे भरला जातो. वरच्या शेळपीवरनं आता परुळा बाजारला आलो. आमचं घर हे सुतारवाडी. हा पूर्ण परुळा बाजार भरलेला नाही अजून. नुकती लोक येत आहेत. गावठी बाजार भरला तो. तिथं इथून जरा पुढे गेल्यावर मला
परुळा बाजार.
हे गौरी शंकर.
आता गौरी शंकराचं मंदिर आहे.
परुळा बाजार.
ही ग्रामपंचायत दाखव रे.
परुळा बाजार. हम्म.
ही परुळा ग्रामपंचायत. इथे पाच दिवसाचे विसर्जन झाल्यानंतर घरं काही ही झाली असतात. लोक आता मु पुणा, मुंबई, खूप लोक फॉरेनला सुद्धा इथे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं बत्तीस वाड्याचं हे गाव आहे. हिरवंगार. छोटे छोटे. हे परुळ्याचं मेन आदिनारायण मंदिर, सामंत लोकांचं कुलदैवत हे आदिनारायण मंदिर, म्हणजेच सूर्यनारायणाचं देऊळ. सुंदर आदिनारायणाची मंदिरं सहसा नाहीच, मला वाटतं एक दोनच असतील. त्यातलं हे मूळ मंदिर.
स्मिता खुश जातात.
घेतलं. हे सामंत सरांचं घर, म्हणजेच आमचे शामू मामा, अगदी परुळा हायस्कूलच्या समोर.
शाळा घे.
हे बघा, हे सामंत सरांचं घर.
उत्तर शाळा.
मी आणि तो उतरतो तर तुम्ही जायला. वेंगुर्ला तालुक्यातील परुळा हे गाव आणि बत्तीस वाड्या, त्यातली आता ही मांजर्डा वाडी. माझं घर सुतारवाडी. आम्ही मगाशी गेलेलो शेळपी वरच्या वाडीला, तिथं त्या माटेकरांचा गणपती बघून आलो. आता हा आम्ही जातो आहोत शामू सामंतांकडे, म्हणजे माझ्या मामे सासऱ्यांकडे. हा?
हम्म.
हा परुळा हायस्कूल एरिया बघा. हे पांजारडावाडीत हे परुळा हायस्कूल आहे. प्रतीक, वैष्णवी यांचं इथे शिक्षण झालं माझ्या पुतण्या. परुळा high school, परुळा high school.
छोटे छोटे घरा.
होय.
आणि मामांचं घर हे परुळा हायस्कूल. किती सुंदर निसर्ग सौंदर्यात नटलेलं आहे हे गाव.
ही मामांची बाग किती सुंदर आहे बघा. माडा पोपळींनी भरलेली. हे आमच्या शामू मामांचं घर किती छान आहे बघा. आजूबाजूचा परिसर किती सुंदर आहे.
हे बघा, हे शामू सामंतांचं नटलेलं घर. किती सुंदर बाग आहे बघा. पूर्ण जुन्या काळचं पूर्वीचं घर, सुंदर घर आणि सुंदर. शामू सामंतांची बायको सुद्धा शिक्षिका होती आणि सर पाट हायस्कूल. बस. पूर्ण घर, सरांचं घर, सरांची मा. पोपळीच्या बागा सुद्धा किती सुंदर आहेत बघा सरांच्या. जरा पुढे जाणे ह्या पोपळीच्या बागा सुंदरतेने नटलेलं पोपळीच्या बागा, निसर्गाच्या कुशीत हे घर आहे. मेन परुळा रस्त्यावर.
चल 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 कर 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 हा हा चल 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 चल. असे असे हात कर, असे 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 हात कर. आणि अशी आणि अशी आणि अशी बघ, आणि अशी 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 उड्या नको मारू, गोल गोल फिर. अशी अशी हा असं कर, असं असं कर. फू बाई फू, फुगडी फू, ये उलटा कर. फू बाई फू, फुगडी फू. मामांच्या घरात चांगली फुगडी, मामांच्या घरात चांगली फुगडी. अरे बापरे, चल.
तिची बस मी सांगते ते तिला वारा नाही लागत आहे. मला डबडबली आहे. माझ्या मांडीवर बस.